chiken masala बनवायचं म्हटलं ना की कुकर लावा, हे करा, ते करा, हे सगळे उद्योग असतात. पण आज आहे ना हा मस्त तव्यातला chiken masala मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. फटाफट बनवून तयार होतो आणि यामध्ये मस्त सुंदर वाटण आपण वा वापरलेलं आहे, घरगुतीच मसाले वापरलेले आहेत. पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण चिकन तवा मसाला कसा बनवायचा ते बघणार आहोत. अतिशय साधी सुटसुटीत रेसिपी आहे आणि फटाफट बनवून तयारही होते. तर सगळ्यात आधी काय करायचं, इथे अर्धा किलो ना मी चिकन ब्रेस्ट घेतलेले आहेत. हे चिकन ब्रेस्ट भरपूर पाणी टाकायचं आणि स्वच्छ धुवून घ्यायचे. एक साधारण सात ते आठ मिनिटं तरी यातला कचरा, माती किंवा बाकी काही गोष्टी आहेत त्या निघून जाईपर्यंत स्वच्छ धुवून घेऊयात. चला आता हे चिकन स्वच्छ धुवून घेतलं की हे कटिंग पॅडवर घेऊयात आणि याचे आहेत ना छान असे पातळ स्ट्रिप्स कट करून घेऊयात. हे बघा, हे असे. आता इथे हवं असेल तर चिकन ब्रेस्ट म्हणजे बोनलेस चिकनऐवजी रेग्युलर चिकन घेतलं तरी काहीच हरकत नाही. आता हे कट पीस देखील एकदा पाणी घालून स्वच्छ धुवून घेऊयात. आता हे स्वच्छ झालेले पीसेस, कट पीसेस बाउलमध्ये घ्यायचे. हे मॅरिनेट करून घेऊयात. यामध्ये घालूयात आलं लसूण पेस्ट एक मोठा चमचा, हळद, मीठ चवीपुरतं, अर्ध्या लिंबाचा रस. लिंबाच्या रसामुळे हे ना छान मॅरिनेट होतं आणि शिजतंही सुंदर, आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे छान कालवून घेऊयात. चला आता यावर झाकण ठेवायचं आणि शक्य असलं ना तर रात्रभर फ्रीजमध्ये हे मॅरिनेट करण्यासाठी ठेवा, म्हणजे चिकन खूप छान शिजतं, ज्युसी बनतं. बेसिकली काय होतं ना, बोनलेस चिकन शिजलं की हलकंसं रबरासारखं होतं, ते छान असं मऊ लुसलुशीत शिजावा असं वाटत असेल तर रात्रभर फ्रीजमध्ये मॅरिनेट करण्यासाठी ठेवा. रात्रभर ठेवणं शक्य नसेल तर कमीत कमी झाकण ठेवून एक तासभर तरी हे मॅरिनेट करण्यासाठी ठेवून द्या. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला आता आहे ना हे चिकन मॅरिनेट होतंय तोवर तयारी देखील करून घेऊयात. सो इथे मी चार कांदे घेते बारीक चिरून. जितकं शक्य असेल तितकं कांदा बारीक चिरून घ्यायचा.
आता एक टोमॅटो देखील चिरून घेऊयात, बारीक चिरूनच घ्यायचं. टोमॅटो देखील जितकं शक्य असेल तितकं बारीक आकाराने चिरून घ्यायचं. आता एक बेसिक वाटण तयार करून घेऊयात. तर इथे अर्धा कप ओल्या नारळाचा चव घेतलाय, सुका किस घेतला खोबऱ्याचा तरी चालेल. दोन ते तीन लसूण पाकळ्या यामध्ये घालूयात आणि कोथिंबीर. आता झाकण ठेवून हे आधी सुकंच वाटून घेऊ. हलकं सुकं वाटून झालं की यामध्ये पाणी घालूयात आणि जितकं शक्य असेल ना तितकी छान बारीक प्युरी याची तयार करून घ्यायची. चला, हे बेसिक आपलं वाटण बनवून तयार आहे. येस, तुम्ही बघू शकाल मस्त झालेलं आहे, छान दिसतंय, एकदम बारीक वाटून घेतलेलं आहे. चला आता चिकन मस्त फ्राय करून घेऊयात. तर तीन चमचे तेल गरम केलेलं आहे, यामध्ये सगळ्यात आधी घालूयात जिरं. जिरं छान फुललं की या स्टेजला हा जो बारीक आपण कांदा चिरून घेतलेला आहे हा बारीक चिरलेला पूर्ण कांदा यामध्ये घालूयात. जिरं छान असं हलकंसं भाजलं ना त्याचा इतका छान सुवास दरवळतो, क्या बात है. आता हा कांदा सोनेरी रंगावर परतून घेऊयात. कांदा परतत असताना थोडंसं मीठ घालायचं, अगदी पाव चमचा. यामुळे काय होतं ना, कांद्याला पाणी सुटतं आणि कांदा पटकन भाजला जातो. आहा हा, क्या बात है. कांदा बघा मस्त असा सोनेरी रंगावर परतून झालेला आहे. आता या स्टेजला यामध्ये घालूया टोमॅटो आणि टोमॅटो देखील कांद्यासोबत एकसंध होईपर्यंत परतून घ्यायचं. आहा हा, टोमॅटोही छानपैकी यामध्ये एकसंध झालेलं आहे. आता या स्टेजला हे जे वाटण आपण तयार करून घेतलं होतं हे वाटण घालूयात. सगळं वाटण घालून घ्यायचं. आता यामध्ये खडे मसाले घालते. आधी का नाही घातले, कारण तुम्ही करून बघा, फोडणीमध्ये घातलेला खड्या मसाल्याचा स्वाद आणि नंतर वरण घातलेला खडा मसाल्यांचा स्वाद याच्या चवीत बराचसा फरक पडतो. म्हणजे तुम्ही तेलात तळलेले मसाले आणि वरण असं मॉइश्चरमध्ये तळलेले मसाले स्वादात बराच फरक पडतो. त्यामुळे अगदी दोन तीन लवंगा, दोन तीन काळा मिरा आणि एक छोटूसा दालचिनीचा तुकडा. पण हे जे ताजे मसाले आपण घालतो ना त्याचा स्वाद जबरदस्त उतरतो, त्यामुळे मी घालतीये. आता हे चार ते पाच मिनिटं एकत्र छान परतून घ्यायचं.
चला आता हे ओलं वाटण पण छानपैकी परतून झालेलं आहे. इतका सुंदर सुवास दरवळतो म्हणून सांगते. आता यामध्ये एक चमचा काळा मसाला, घरगुती काळा मसाला आहे, कुठलाही घरगुती कांदा लसूण मसाला, मालवणी मसाला, गरम मसाला असेल तो वापरू शकता. आहा हा, ताजा ताजा बनवलेला काळा मसाला इतका छान सुवास दरवळतोय. एक चमचा धनेपूड आणि आता आपलंच मधुराज रेसिपीची बॅडगी मिरची ही एक दोन चमचे घालूयात. यामुळे ना पदार्थाला रंग छान येतो, पण ॲट the same time तो खूप असा तिखट झणझणीत बनत नाही. आता एक दोन ते तीन मिनिटं हे मसाले छान परतून घेऊयात, सुके मसाले. चला आता हा मसाला छान परतून झालेला आहे. आत्ता सुका सुका वाटतोय, पण चिकन गेलं की तो छान मॉइस्ट होईल. आता हे मॅरिनेट केलेलं चिकन घालूयात. एक तासभर मी मॅरिनेट केलं होतं. हे छान मसाल्यामध्ये कोट करूयात. वाह क्या बात है, सुंदर दिसतंय चिकन. छान हा मसाला कोट झालेला आहे. आता चिकन ज्या बाउलमध्ये मॅरिनेट केलं ना त्यामध्येच एक पाव कप पाणी मी घालून घेतलं होतं. पाणी घालणं ऑप्शनल आहे, कारण चिकनमध्ये पण पाण्याचा अंश असतो. पण इथे स्टीलचा पॅन आहे, बऱ्याचदा ना सुके मसाले त्याला चिकटायची शक्यता असते, त्यामुळे मग मी पाणी घालतेय. त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालूयात. चिकन मॅरिनेट करताना मीठ घातलं होतं, कांदा परतताना देखील मीठ घातलं होतं, त्यामुळे आत्ता या स्टेजला मीठ घालताना जपून घालायचं. वा क्या बात है. आता यावर झाकण ठेवायचं आणि एक चिकन ब्रेस्ट आहेत, एक दहा ते बारा मिनिटात पटकन शिजून हे तयार होतात. आता हे चिकन शिजत असताना एक चार पाच मिनिटं झाली की झाकण काढून आहे ना हे हलकंसं मिसळून घ्यायचं, म्हणजे खाली पॅनला चिकन अजिबात चिकटणार नाही. त्यामुळे एक चार पाच मिनिटं झाली झाकण काढायचं आणि हे छान एकदा एकजीव करून घ्यायचं. पुन्हा झाकण ठेवूयात. चला तर मग इथे ना आता हे चिकन जवळपास एक पंधरा मिनिटं छान वाफवून घेतलेलं आहे. आहा हा, तुम्ही बघू शकाल काय सुंदर रंग आलाय, जबरदस्त. आणि चिकनही मस्त शिजलंय, अजिबात आहे ना असं दांदरल्यासारखं दिसत नाही, मस्त असं रसरशीत शिजलं जातं. त्यामुळे चिकन मॅरिनेट करून घेणं गरजेचं आहे. कोथिंबीर मिक्स करूयात.
जबरदस्त. आता एक चिकन पीस आहे ना तुम्हाला काढूनही दाखवते. वा, इझिली ही सुरी आहे ना यात इन्सर्ट होतीये. चला कट करून बघूयात. वा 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 वा, बघा हा मसाला आहे ना चिकनच्या असा आतपर्यंत मुरला गेलेला आहे. मस्त रसरशीत दिसतंय, कुठेही असं सुकं सुकं ड्राय झाल्यासारखं हे चिकन वाटत नाहीये आणि फटाफट कटही होतंय. क्या बात आहे. तर गॅस करते बंद. अशाच मस्त मस्त रेसिपीसाठी पटकन subscribe करा. आता हे खायचं कसं, अर्थात नान, पराठा, साधी चपाती भाकरीसोबत जबरदस्त लागतं किंवा जिरा राईससोबतही अफलातून जातं, मऊ भातासोबतही छान लागतं. पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
मधुराज रेसिपी,
मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.